नमस्कार, मी प्रशांत राऊत, सागर बायोटेक कंपनीचा प्रतिनिधी आहे. तर अ, नरेश टिंडेचा प्लॉट आहे, यांनी पेरलेला आहे भाऊंनी, तर यांच्याशी आपण चर्चा करू. नमस्कार, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. परशुराम हरिभाऊ चाले,
अ, आपलं गाव कोणतं आहे?
गाव सायवणी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
तालुका? तालुका पातूर, जिल्हा अकोला. तर हे जे नरेश आपण लागवड केली, तर हे किती एकरावर केलेली आहे?
हे तीन एकरावर केले.
तीन एकरावर.
हां,
तर आता याचा सध्या माल किती निघत आहे?
याचा माल पंचवीस तीस कॅरेट निघत आहे एक दिवस आड.
बरं, आता अ, किती तोळा तुमचा हा स- चालू सध्या?
आता हा तिसराच तोडा आहे, नेमकं सुरू झालं.
म्हणजे नेमकं सुरू झालं फक्त. बरं, याला
बेचाळीस दिवसामध्ये ती तीन तोडे काढले बेचाळीस दिवसात.
बेचाळीस दिवसामध्ये याचे तीन तोडे निघालेले आहेत.
हां,
आता याचा लागवडीचं अंतर किती आहे?
आठ फुटाचा सवा आहे हा.
आठ फुटाचा सवा आहे.
हां,
बरं, याच्या तीन एकरामध्ये किती पॅकेट लागले आपल्याला?
तीन एकरामध्ये पॅकेट लागले मला पंचेचाळीस.
पंचेचाळीस. बरं, तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, तर भाऊंनी आपल्या सागर बायोटेकच्या नरेश वाणाची लागवड केली आहे. उत्कृष्ट असं उत्पादन आहे. आपण हे जे नरेश टिंड्याचा जो प्लॉट आहे हा आपण बघू शकता. आजची तारीख आहे पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. या बद्दलच्या वातावरणात सुद्धा हा प्लॉटची क्वालिटी आपण बघू शकता. या वाणाला सेटिंग एकदम उत्कृष्ट राहते, रोगप्रतिकारशक्ती एकदम छान आहे. आपण जर टिंड्याची शेती करत असाल तर सागर बायोटेकच्या नरेश या वाणाची लागवड करा, तुम्हाला उत्कृष्ट असं उत्पादन.